जय महाराष्ट्र मंडळी, आज आपण एका महत्वाच्या प्रकरणावर चर्चा करणार आहोत. ते प्रकरण म्हणजे बरखा पाटील प्रकरण. गोपीनाथ मुंडे हे नाव घेतलं तर ते कोणालाही माहित नाही असा व्यक्ती चुकूनही सापडणार नाही. महाराष्ट्राच्याच नव्हे तर देशाच्या राजकारणात गोपीनाथ मुंडे हे नाव खूप मोठं आहे. एका गरीब कुटुंबात जन्म ते केंद्रीय मंत्रिपदापर्यंत गोपीनाथ मुंडे यांचा प्रवास आहे. बीड जिल्ह्यात परळी तालुक्यात नाथरा या गावात गोपीनाथ मुंडे यांचा जन्म एका शेतकरी कुटुंबात झाला. पुढे राजकारणात चांगली कामगिरी करत गोपीनाथ मुंडे हे नाव त्यांनी देशाला माहिती करून दिलं. गोपीनाथ मुंडे हे नाव कायमच कोणत्या ना कोणत्या कारणाने चर्चेत राहिलेलं आहे. कारण राजकारण म्हटलं की आरोप प्रत्यारोप आलेच. त्यातील काही आरोप खरे असतात तर काही आरोप खोटेही असतात. त्यामुळे कधी कधी काही नेत्यांना अशा आरोपाखाली अडकवण्याचा प्रयत्न करून खाली खेचण्याचा प्रयत्न केला जातो. असाच काहीसा प्रयत्न मराठवाड्यातील भाजपचे दमदार चेहरा आणि लोकनेते गोपीनाथ मुंडे यांच्यासोबत घडला होता. बरखा पाटील या महिलेशी त्यांचे संबंध असल्याचा आरोप करून त्यांना अडकवण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. चला तर पाहू गोपीनाथ मुंडे आणि बरखा पाटील हे प्रकरण नक्की काय आहे. नमस्कार, मी PK Bhandwalkar हल्ला बोल या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. जर अजून आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. मंडळी, ही घटना आहे डिसेंबर 1996 मधली. 1995 मध्ये महाराष्ट्रात शिवसेना आणि भाजपच्या युतीचं सरकार सत्तेत आलं होतं. त्यावेळी भाजपकडून प्रमोद महाजन आणि गोपीनाथ मुंडे यांनी प्रचाराची मोठी जबाबदारी पार पाडली होती. तर बाळासाहेबांच्या अस्सल ठाकरी बाजातील भाषणाची साथ घेऊन हे सरकार भाजप आणि शिवसेनेने स्थापन केलं होतं. दरम्यान काँग्रेसला विरोधात लढताना सत्ता स्थापन करता आली नाही. पण प्रचाराच्या वेळी शरद पवारांनी गोपीनाथ मुंडेंवर सडकून टीका केली होती. 1995 मध्ये सरकार स्थापन झाल्यावर शिवसेनेचे मनोहर जोशी मुख्यमंत्री झाले, तर गोपीनाथ मुंडे यांना उपमुख्यमंत्री पद देण्यात आलं होतं. राज्यात भाजप शिवसेनेचं सरकार पहिल्यांदाच आलं असल्यानं राजकारणाची मोठी लाट सुरू झाली होती. निवडणुकी अगोदर राज्यात शरद पवार यांच्या नेतृत्वात काँग्रेस सत्तेत आली होती. साहजिकच गोपीनाथ मुंडे यांनी निवडणुकीच्या रणधुमाळीत शरद पवार यांच्यावर जोरदार टीका केली होती. शरद पवार यांच्यावर टीका करताना गोपीनाथ मुंडे यांनी वैयक्तिक हल्ले देखील केले होते. हे सर्व घडल्यानंतर गप्प बसतील ते शरद पवार कुठले? शरद पवार यांनी अण्णा हजारे यांना गोपीनाथ मुंडे यांच्यावर अनेक भ्रष्टाचाराचे आरोप करण्यास भाग पाडले असल्याचे बोललं जातं.
महाराष्ट्रातील सरकार स्थापन झाल्यानंतर अण्णा हजारे यांनी काही कागदपत्रे सादर करत गोपीनाथ मुंडे यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप केले. यातील एक प्रकरण बरखा पाटील आणि गोपीनाथ मुंडे यांच्या संदर्भातलं होतं. त्यानंतर हे प्रकरण माध्यमात पसरलं गेलं आणि त्यांची जोरदार चर्चा होऊ लागली. बरखा नावाचे आणि गोपीनाथ मुंडे यांचं नाव लावणारी ही बाई नेमकी कोण आहे, अशा चर्चा सुरू झाल्या. त्यानंतर गोपीनाथ मुंडे यांच्यावर खूप आरोप प्रत्यारोप झाले आणि त्यांना जनतेच्या आणि विरोधकांच्या टीकेला सामोरं जावं लागलं. त्या कागदपत्रात त्यांनी बरखा गोपीनाथ मुंडे आणि प्रतीक गोपीनाथ मुंडे या दोघांच्या नावाने पुण्यात फ्लॅट खरेदी केल्याचा आरोप लावला होता. विशेष म्हणजे नृत्यांगना बरखा यांनी प्रतीक नावाचा एक मुलगा होता, त्यांच्या नावापुढे देखील गोपीनाथ मुंडे यांचं नाव लावलं जात होतं. गोपीनाथ मुंडे बरखा फ्लॅटवर दिवसभर विश्रांतीसाठी जात असल्याचं देखील सांगण्यात आलं. गोपीनाथ मुंडे आणि बरखा हे प्रकरण सार्वजनिक होण्यापाठीमागे शरद पवार यांचा हात असल्याचं देखील त्यावेळेस बोललं जात होतं. गोपीनाथ मुंडे यांच्यावर हे आरोप झाल्यानंतर राजकारणात एकच वादळ निर्माण झालं. गोपीनाथ मुंडे यांना अनेक संघर्षांना सामोरं जावं लागलं. एवढंच नाही तर पक्षाच्या सर्वोच्च नेतृत्वाने देखील गोपीनाथ मुंडे यांच्यावर कारवाई करण्याचे संकेत दिले. हे प्रकरण भोवणार हे लक्षात घेऊन गोपीनाथ मुंडे यांनी नंतर बाळासाहेब ठाकरे यांचा आसरा घेतला होता. चला तर पाहू नक्की कोण होत्या बरखा पाटील. बरखा पाटील पुण्यातील चौफुला येथील राहणाऱ्या एक नृत्यांगना होत्या, म्हणजेच तमाशा कलावंत होत्या. त्यांना एक मुलगा होता. आपल्या मुलाच्या आणि आपल्या नावापुढे गोपीनाथ मुंडे यांचं नाव त्या लावायच्या. बरखा आणि त्यांच्या मुलाच्या नावाने पुण्यात फ्लॅट खरेदी केल्यावरून हा वाद निर्माण झाला होता. पण बरखा पाटील यांनी गोपीनाथ मुंडे यांच्यावर कसलेच गंभीर आरोप केलेले नव्हते. अण्णा हजारे यांनी भ्रष्टाचाराच्या मोहिमेअंतर्गत सादर केलेल्या पुराव्यामुळे हे प्रकरण उघडकीस आलं होतं. चला तर पाहूया बरखा पाटील आणि गोपीनाथ मुंडे यांची ओळख कशी झाली. त्या काळी बरखा हे नाव महाराष्ट्रात लोकनृत्य नाटक म्हणून प्रसिद्ध नाव होतं. बरखा मूळच्या मराठवाड्याच्या होत्या, मात्र पुण्यात त्या एका गावात चौफुल्याच्या येथे राहत होत्या. त्या स्थायिक झाल्या होत्या. एका कार्यक्रमासंदर्भात गोपीनाथ मुंडे यांनी नृत्यांगना बरखा यांची भेट घेतली होती. या दोघांची भेट झाल्यानंतर गोपीनाथ मुंडे यांनी बरखाला पुण्याच्या आलिशान परिसरात फ्लॅट विकत घेऊन दिला असल्याचं सांगण्यात येत होतं. कसा उघडकीस आला फ्लॅट हे पाहू आपण. पुण्यात गोपीनाथ मुंडे यांच्या नावाने बरखा यांचा फ्लॅट आहे ते बाहेर येण्याचं कारण म्हणजे त्यावेळी पुणे महानगरपालिकेने एक सर्वेक्षण केलं. या सर्वेक्षणात महापालिकेच्या हद्दीत कोणाच्या नावावर किती आणि कोणकोणते फ्लॅट आहेत या संदर्भात सर्वे होता. हा सर्वे करताना कर्मचाऱ्यांसोबत एक पत्रकार देखील असल्याचं सांगण्यात आलं होतं. सर्वे सुरू असताना एका फ्लॅटच्या बाहेर दरवाजावर बरखा मुंडे नावाने फलक लावण्यात आल्याचे निदर्शनास आले. वॉचमनला या संदर्भात विचारलं असता हा फ्लॅट gopinath munde यांचा असून साहेब या ठिकाणी रोज फ्लॅटवर विश्रांतीसाठी येत असल्याचं सांगण्यात आलं आणि तेव्हापासून बरखा आणि गोपीनाथ मुंडे यांचं प्रकरण संपूर्ण देशाला पाहायला मिळालं. या प्रकरणाच्या माध्यमात आणि लोकांमध्ये एवढी चर्चा झाली की त्यावेळी त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली गेली होती. या प्रकरणामुळे त्यांच्या व्यक्तिगत आणि राजकीय जीवनात प्रचंड त्रास झाला होता. या प्रकरणाच्या बातम्या वर्तमानपत्रात छापून येत होत्या, त्यामुळे हे प्रकरण खेड्यापाड्यापर्यंत पोहोचलं होतं. त्यांच्यावर व्यक्तिगत आरोप लावल्यामुळे त्यांना काही लोकांपासून त्रासही झाला, पण ते उपमुख्यमंत्री होते, त्यामुळे त्यांना राजकीय टीका आणि रोषाला तोंड द्यावं लागलं होतं. त्यामुळे शेवटी गोपीनाथ मुंडे यांनी बाळासाहेब ठाकरे यांचा आधार घेतला. बाळासाहेब ठाकरे यांनी गोपीनाथ मुंडे यांना कशी मदत केली ते पाहू. बाळासाहेब ठाकरे यांनी देखील घाईघाईने शिवाजी पार्कवर एक मोठा मेळावा आयोजित केला होता. साहजिकच या मेळाव्यासाठी गोपीनाथ मुंडे यांना देखील आमंत्रण देण्यात आलं होतं. या मेळाव्यात भाषण करताना बाळासाहेब ठाकरे यांनी बरखा आणि गोपीनाथ मुंडे यांच्या नात्यावर मनमोकळी चर्चा केली होती. भर सभेत बोलताना बाळासाहेब ठाकरे गोपीनाथ मुंडे यांच्या कार्ड पाहत म्हणाले की प्यार किया तो डरना क्या. बाळासाहेब ठाकरे यांच्या या वाक्यामुळे महाराष्ट्रातील आणि देशातील वृत्तपत्रांच्या बातम्या बरखा हे प्रकरण छापून आलं. गोपीनाथ मुंडे आणि बरखा या प्रकरण संदर्भात बाळासाहेब ठाकरे यांनी गोपीनाथ मुंडे यांना पाठिंबा दिल्याने हे प्रकरण निवळायला सुरुवात झाली. चला तर पाहूया प्रकरणाचा शेवट कसा झाला. बाळासाहेब ठाकरे यांनी भर सभेत गोपीनाथ मुंडे यांना प्यार किया तो डरना क्या असं म्हटल्याने हे प्रकरण निवळायला लागलं होतं. या घटनेनंतर काही दिवसातच गोपीनाथ मुंडे यांनी या प्रकरणाविषयी त्यांचे मित्र आणि ज्येष्ठ संपादक सुरेश द्वादशीवार यांच्यासोबत चर्चा केल्या. यांनी आमच्या लग्नातही आम्ही गाणे बजावण्याचा कार्यक्रम करतो, माझ्या समाजात आणि गावात असं सारं चालतं, हे शहरी नियम आम्हाला कशाला लावता राव, अशी व्यथा त्यांनी द्वादशीवार यांना सांगितली. तेव्हा सुरेश द्वादशीवार यांनी अण्णा हजारेंची भेट घेऊन एका चांगल्या होतकरू आणि स्वकष्टाने वर आलेल्या बहुजन समाजातल्या कार्यकर्त्याचा असा हिरमोड कशासाठी असं समजावून सांगितलं. अण्णा हजारेंनी गोपीनाथ मुंडे यांना भेटायला बोलावलं. हे घोंगराचं प्रकरण अखेर मिटवण्यात आलं. या सर्व प्रकरणामुळे पंकजा मुंडे या कधीच धनंजय मुंडे यांच्या करुणा मुंडे या प्रकरणावरती बोलताना दिसल्या नाहीत किंवा राजकारणातही त्यांनी धनंजय मुंडे यांच्यावरती करुणा मुंडे यांच्यावरून आरोप केला नाही. तर ही गोष्ट गोपीनाथ मुंडेबद्दल आपल्याला या अगोदर माहीत होती का, हे आम्हाला कमेंट करून सांगा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.